मला ना खूप मजा येते असं सगळे पार्टी वार्टीवाले सीन्स असले की. आम्हाला सरांनी खूप फ्रीडम दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला करताना पण खूप मजा येते आणि सर खूप छान पद्धतीने काढून घेतात. मला असं खूप धूमधडाक्यात वगैरे असं नको, पण एक साधं छान टिपिकल गाव पद्धतीने लग्न केलं जातं ना.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, ITSMAJJAमध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची लाडकी ऐश्वर्या म्हणजेच प्रतीक्षा. प्रतीक्षा, कशी आहेस?
मस्त, कमाल, धमाल.
बरं, सगळ्यात आधी खूप सुंदर दिसतेस, छान लुक आहे, Bachelors party आहे सेटवर.
<laughs> You. मलाही पण खूप छान वाटतं, इतकं कम्फर्टेबल आणि असं हलकं फुलकं खूप मस्त वाटतंय मला.
ही प्रत्येक ऍक्टरची विश असेल असा लुक मिळावा आणि असं शूट करायला मिळावं.
सिरियसली, खरंच खरंच. कारण एक तर तुला माहिती आहे आधीच इतकं गरम होतंय आणि त्यात हे असे छान सुटसुटीत कपडे, असं मस्त वाटतं, सॉफ्ट सॉफ्ट.
अगदीच, पण आम्ही सेट पाहिला आणि फार छान असा सजवला आणि तुझी बॅचलर्स पार्टी आहे, सो त्याबद्दल काय सांगशील आणि ते किती एन्जॉय करते?
<laughs>
कारण तू फार एन्जॉय करून ते सीन्स करत होती, कुठेही राग नाही किंवा इतके इतरांमुळे जरी टेक झाले तरी फार एन्जॉय करत होती, सो ते आवडलं मला.
मला ना खूप मजा येते असं सगळे पार्टी वार्टीवाले सीन्स असले की. आणि मुळात लग्न हा म्हणजे मी लहानपणापासूनच खूप अशी पॅशनेट आहे लग्न या विषयासाठी. सो असं लाईक स्पिन्स्टर पार्टी होते आणि मग फ्रेंड्स येतात, हे सगळं बाकीच्यांसोबत लाईक बघितलं होतं किंवा मी गेले होते, पण इथे मला फील करायला मिळतंय ते की ते कसं असतं काय असतं, आणि मजा येते गाणं लागलं की लाईक हा.
अगदीच तेच विचारायचं होतं मला की जेव्हा आपला पर्सनल आपल्या कॅरेक्टरसाठी किंवा आपण जे पात्र साकारतोय त्यासाठी चॅनलकडून किंवा प्रोडक्शनकडून इतकी मेहनत घेतली जाते, काय छान अशा तयारी केल्या जातात, तेव्हा ॲक्टर म्हणून काय वाटतं?
अगं खूपच मस्त वाटतं, छान वाटतंय. आणि बऱ्याच गोष्टी केल्या, जसं तू आत्ता म्हणालीस की छान सगळं सजवलंय. सो तो एक सीन छान घडण्यासाठी खूप लोकांची मेहनत असते मागे, मग ते सेटिंग असेल, आर्ट असेल, डिरेक्शन डिपार्टमेंट असेल, सगळे सगळे स्पॉट, बाकी सगळे आर्टिस्ट, आणि त्यानंतर मग तो एक छान असा सीन घडून येतो.
अगदीच. आणि मगाशी मी पाहिलं की तू सीन्स तर करत होती, ॲक्टिंग तर करतच होतीस, पण त्यामध्ये तू काहीतरी ते डिरेक्ट नाही केलं पण काहीतरी सांगितलं की असं करूयात किंवा असं करूयात, म्हणजे ॲक्टर पलीकडे ते सगळं करायला तुला किती आवडतं किंवा त्याविषयी काय सांगशील?
त्याच्यासाठी ना आमचे जे डिरेक्टर सर आहेत हे आर्टिस्टला खूप फ्रीडम देतात. म्हणजे त्यांचं असं नाही आहे की बाबा हेच केलं पाहिजे किंवा मी सांगतो तेच कर किंवा असं नाही आहे. ते त्यांचं असं होतं की तुम्हाला काय काय छान वाटतंय, की तुम्हाला काय करावं असं वाटतंय, आणि आम्ही सांगतो त्यांना, पण त्यात ते जर का बसत नसेल तर ते सांगतात की नाही आपण थोडं वेगळ्या पद्धतीने करूया किंवा हे असं नको असं करूया. सो आम्हाला सरांनी खूप फ्रीडम दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला करताना पण खूप मजा येते आणि सर खूप छान पद्धतीने काढून घेतात.
अगदीच. आणि मालिकेत जसं की आम्ही बघतोय फार रंजक असा ट्रॅक सुरू आहे. काहींना वाटेल की तू सौमित्राला त्रास देतेय, पण पाहिलं तर सौमित्र सुद्धा तुला त्रास देतो असं म्हणायला हरकत नाही.
सौमित्रच त्रास देतोय, तोच आहे कल्प्रिट. येस, तो तर आहे इथे, पण मी त्याला बोलवणार नाही.
<laughs>
अगदीच, पण मगाशी त्याने फार कौतुक केलं तुझं.
हो का? काय कौतुक केलं?
तुझी डायलॉग डिलिव्हरी त्याला जास्त आवडते असं तो म्हणाला इतर कलाकारांना.
Oh my God, thank you Saumitra. <laughs>
अगदीच, पण शेवटचा प्रश्न आहे, फार वेळ घेत नाही. बॅचलर्स पार्टी आहे, फार सुंदर असा सेट सजवलाय. ही तर मालिकेतली बॅचलर्स पार्टी आहे, पण जेव्हा खऱ्या आयुष्यात तुझी बॅचलर्स पार्टी होईल तेव्हा तुला ती कशी सेलिब्रेट करायला आवडेल किंवा एकंदरीतच लग्न हे तुला कसं सेलिब्रेट करायला आवडेल?
सी, मला माझ्यासाठी लग्न खूपच लाईक नाजूक गोष्ट आहे आणि मला असं खूप धूमधडाक्यात वगैरे असं नको, पण एक साधं छान टिपिकल गाव पद्धतीने लग्न केलं जातं ना, पण डान्स आणि संगीत तोड मजबूत.
अगदीच, आणि हे फार रेअर उत्तर आहे की गावाच्या असं म्हणजे गावाच्या साईडला होतं तसं.
<laughs> हो अगं, कारण मी गावी राहिले ना, सो मी बऱ्यापैकी लहानपणापासून मी मोठी होईपर्यंत मी सगळ्यांची लग्न अशी अंगणात बघितली आहेत लागताना. त्यामुळे त्यात तो जो साधेपणा आहे ना किंवा ते जी सगळं तो जी आपुलकी आहे ना, ती मला समहाव अशा खूप ग्रँजर गोष्टींमध्ये नाही फील होत. सो माझी इच्छा आहे की असं छान टिपिकल गाव पद्धतीने साधं सुधं लग्न व्हावं, पण संगीत, हळद तोड एकदम मस्त.
ग्रेट, ग्रेट, फार छान थॉट्स आहेत आणि तुझ्या इच्छा पूर्ण होत. Thank you so much.
Oh, thank you so much.
तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं, पण जाता जाता इट्स मजाच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
<laughs> मी हेच सांगेन की आत्ता कळतंच आहे आम्हाला की gharoghari matichya chuli या मालिकेवरती तुम्हा सगळ्यांचं खूप प्रेम आहे, खूप छान छान रिस्पॉन्स येत आहे, मला खूप शिव्या पडत आहेत, त्यावरूनच मला कळतंय की बाबा खूप छान चाललंय. आणि सौमित्राला मी त्रास देत राहणार आहे आणि त्याला तो सहन करावाच लागणार आहे. आणि तुम्ही बघा आता पुढे ऐश्वर्या अजून काय काय करते ते. Thank you so much.
अगदीच, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.